मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता सहावी या पुस्तकातील 6 नंबरचा धडा पण थोडा उशीर झाला या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं अ आहे, लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? उत्तर, अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजावणे हे सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम असते. अतिशय थंड हवामानात व सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा या प्रतिकूल स्थितीत ही सेवा करायची असते, म्हणून हे काम अवघड वाटते. आ. पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? उत्तर, बटालियनमध्ये 8-15 दिवसापासून एकदा पोस्टमन येत असे. सैनिक गावापासून दूर एकटे असायचे. त्यांना गावाची ओढ असायची. गावाकडून आलेले पत्र त्यांच्या आठवणींना उजाळा देत असे आणि पुन्हा जोशात कामावर उभे राहण्यासाठी बळ देत असे. म्हणून पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड उडत असे. ई. गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? उत्तर, गावाकडून आलेल्या सुखदेवने लेखकाला गावाकडचा सांगावा सांगितला. लेखकाची आई खूप आजारी होती. आईने त्याच्यासाठी निरोप पाठवला होता. तिचा प्रत्येक शब्द लेखकाच्या मनाचा ठाव घेत होता. त्याचे मन ढसाढसा रडत होते. डोळ्यात एकसारखे अश्रू ओघळत होते. लेखकाचा जीव घाबराघुबरा होऊ लागला व मन सैरभैर झाले. प्रश्न दुसरा, का ते लिहा. कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो.
उत्तर. उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या रंगाने नटून जातात. जमीन जशी दिसतच नाही. जणू वसुधेने हिरवागार शालू परिधान केला आहे. असा रमणीय निसर्ग लेखकाचे मन उल्हासित करायचा. म्हणून कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. आ. लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. उत्तर. त्या पत्रात काहीच मजकूर नव्हता. पत्नीच्या आसवांच्या सुकलेल्या डागांशिवाय काहीच लिहिलेले नव्हते. ते पत्र मजकुराविना खूप काही बोलून गेले. म्हणून लेखकाने पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. ई. गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. उत्तर. आईला कधी एकदा पाहीन असे लेखकाला झाले होते. तिच्या मायेच्या स्पर्शासाठी तो आसुसलेला होता. त्या त्याच्या अस्वस्थ स्थितीमुळे गावाला जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटले. ई. पण थोडा उशीर झाला असे लेखकाने का म्हटले आहे? उत्तर. लेखकाची नजर आईला शोधण्यासाठी घरभर फिरत होती. मन आतुर झाले होते. पण लेखकाला जाणीव झाली की आई यापुढे कधीच त्याला दिसणार नव्हती. लेखकाला न भेटताच तिने जगाचा निरोप घेतला होता. म्हणून थोडा उशीर झाला असे लेखकाला म्हटले आहे. तुम्हाला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे. त्यासाठी प्रश्न तयार करा. उत्तर. तुम्हाला सैनिक व्हावे असे का वाटले? सैनिक होण्यासाठी तुम्ही कोणती मेहनत घेतली? घरातील माणसांच्या प्रतिक्रिया काय होत्या? तुमच्या कामगिरीचा एखादा रोमहर्षक क्षण सांगा.
पुढचा प्रश्न, सैनिक जसे देशाचे रक्षण करतात तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? उत्तर, देशाचा सुजाण नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडणे, राष्ट्रीय एकात्मता टिकवणे, राष्ट्रप्रेमाचा प्रसार करणे. मुलांनो, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.